आणखीन दोन तीन गोष्टीचा उल्लेख मला आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला करायचा आहे. तो म्हणजे जिंतूर सेलू मतदारसंघात मागच्या सहा वर्षामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिका या दोन डिपार्टमेंटकडून एक हजार कोटी रुपयाची कामं मंजूर झाली. किती? एक हजार कोटी. त्याची आकडेवारी सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. रस्ते, नाली, तुमचं दुरुस्तीची कामं, कंपाऊंड वॉल, प्रोटेक्शन वॉल असे विविध वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंट माध्यमातून नगरपालिका आणि ब्याऐंशी कडून एक हजार कोटी रुपये खर्च आपल्या मतदारसंघात केला. एक हजार कोटी रुपये कुठे गेले याचा उत्तर मला पालकमंत्री महोदयांनी दिलं पाहिजे. आता तुम्ही सगळे पत्रकार या ठिकाणी बसले, जिंतूर ते येलदरी रस्ता कसा झाला? काय अवस्था जिंतूर ते येलदरी रस्त्याची? मानकेश्वर ते वझर अडीच तास त्या रस्त्याला, शिवणी बोशी कवडा तो तसाच रस्ता. आपल्या शिवाजी महाराजांचा पुतळा ते आपला साखरतळा नाक्यापर्यंत पोलीस क्वार्टरचा समोरचा रस्ता तो पण कसा झाला तुम्ही सगळ्यांनी बघितलं. त्याचबरोबर जिंतूर शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे सगळे रस्ते केले ते सगळे रस्ते उखडून गेले. त्याचे मी आता फोटो, त्याचा आता सगळी शूटिंग आता मी माझ्या माध्यमातून करणार. बोरी ते सेलू एक रस्ता सतरा कोटी रुपये खर्च केले, सतरा कोटी सतरा कोटी रुपये खर्च करून तीन महिन्याच्या आत तो रस्ता सगळा उखडून गेला. मोरेगाव हातनूर ते सेलू रस्ता, त्याची तक्रार सुद्धा मी मुख्य अभियंता यांच्याकडे केली. आणि सगळ्या मतदारसंघातली अतिशय रस्त्यांची दुरवस्था झाली. एकेकाळी आम्ही सगळेच कार्यकर्ते तेव्हा सोबत होतो, मी असं, बाळासाहेब, विश्वासराव उबाळे सगळेच. आम्ही दोन हजार चौदा मध्ये सगळ्या मतदारसंघातले रस्ते आम्ही एकदम चांगले केले. त्याच्यानंतर रस्ते चार पाच वर्ष टिकले आणि या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक हजार कोटी रुपये हे गेले कुठं याचा शोध आता आम्हाला घ्यायचा. एक हजार कोटी रुपयाची इन्क्वायरी आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून शासनाकडे तक्रार करणार, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री, केंद्रीय मंत्री, सगळे अधिकारी, सगळ्याकडे आम्ही तक्रार करणार आणि या सगळ्या कामाची एस I T चौकशी झाली पाहिजे. एक हजार कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार या मतदारसंघात झाला त्याची इन्क्वायरी इनपार्शल या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही सगळे कार्यकर्ते आता काही दिवसामध्ये आम्ही करणार आहे. दुसरा एक मुद्दा मला सांगायचा आहे की आज आपल्या मतदारसंघात लाईटची प्रचंड गंभीर समस्या आहे. आज जिंतूर शहरामध्ये दोन दोन तीन तीन दिवस लाईट राहते. सकाळी आपण जेव्हा पाणी आलं की बटन दाबलं की लाईट जाते. ग्रामीण भागामध्ये लाईटची दुरवस्था आहे. एम ई सी बीचं तर एक अधिकारी जागा नाही. आपल्या जिंतूरमध्ये एक वर्षामध्ये चार डेप्युटी इंजिनियरच्या बदल्या झाल्या. एका वर्षात एखादा डेप्युटी आला तर नियमानं तीन वर्ष त्यांना राहायला पाहिजे, पण एका वर्षामध्ये आपल्या जिंतूर सब डिव्हिजनला चार डेप्युटी इंजिनियरच्या बदल्या झाल्या. या ठिकाणी कुठल्या प्रकारचं जेई नाही, कुठल्या प्रकारचा लाईनमॅन नाही, अशा प्रकारची अवस्था आपल्या मतदारसंघाची लाईटच्या परिस्थिती झाली. आणि तिसरा मुद्दा तो म्हणजे आरोग्याचा. खरं पाहिलं तर आपल्या जिंतूरला उपजिल्हा रुग्णालय हे गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे, पण ते आणखीन झालं नाही. मध्यंतरी मला अनेक पत्रकारांना दवाखान्यातले व्हिडिओ पाठवले. एकदा कुत्रच त्या ठिकाणी मला वाटतं काहीतरी क्वार्टर ठेवला, एकदा साप निघाला आणि इथं ऍक्सिडेंट झाला की पेशंटला कुठल्या प्रकारची सुविधा नाही, तो पेशंट डायरेक्ट परभणी किंवा नांदेड किंवा औरंगाबाद जातो. अशा प्रकारची अवस्था या मतदारसंघातली या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी सरकारकडे करणार आहे. मी सगळे कार्यकर्ते म्हणून आम्ही तक्रार करू आणि या सगळ्या बांधकाम विभागामध्ये आणि नगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार झाला तो भ्रष्टाचार उघडीस आणण्याचे काम आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी करतो.
सर, भ्रष्टाचार कधी कधीच कोणत्या काळचा आहे ते?
सहा वर्षाच्या काळात.
एक हजार कोटीपैकी नगरपालिकेचे किती आहेत, बांधकामचे किती आहेत?
नगरपालिकेचे, जिंतूर नगरपालिकेचे पन्नास, नाही इथं पन्नास आणि तिकडं जवळपास सव्वाशे कोटी.
बरोबर.
सेलू शहराला, सेलू शहरामध्ये किती? सव्वाशे कोटी, इथं पन्नास कोटी जिंतूर शहरात, आणि बाकीचे आठशे पंचवीस कोटी रुपये ही बँडची, जिंतूर आणि सेलू. हा, आठशे पंचवीस कोटी जिंतूर बँडची आणि सेलू बँडची, एकूण एक हजार कोटी रुपयाची कामं कुठे आहेत?
एक हजार कोटीमध्ये तर काच के रोड होणार सर, काचाचे रोड झाले पाहिजे. त्याची आता पूर्ण मी माहिती मागवली, मला माहिती येईल आणि ती माहिती आली की मी सगळे तुम्हाला देईल कोणत्या रस्त्यावर किती खर्च झाला. आताच मला आमच्या अध्यक्षाने एक फोटो दाखवले, व्हिडिओ रस्त्याचा, त्याची आम्ही पूर्ण स्कॅनिंग करून सगळे व्हिडिओ सगळे आता ते त्यांचा कारखाना आहे, कारखान्यावर रस्ता झाला, आत्ता सगळं उघडून गेला रस्ता. ते सीआरएफचं हा
फाटा ते
हा ते आता पत्रकार बाबीची बसले त्यांना माहिती. अशा प्रकारचा भ्रष्टाचार आपल्या मतदारसंघात सुरू आहे आणि हेच पैसे निवडणुकीला खर्च करायचा असा कार्यक्रम या मतदारसंघात सुरू आहे. म्हणून या सगळ्या कामाची ही एस आय टी चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाकडे करणार आहे. जर शासनाने दखल नाही घेतली आम्ही कोर्टात जाऊ, कोर्टात जाऊन आम्ही या ठिकाणी या सगळा भ्रष्टाचार बाहेर काढू अशा प्रकारचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी करणार आहेत. आणि बाबींना त्यांचा खुलासा या ठिकाणी केला आणि सगळे पत्रकार आपण व्यासपीठावर करून आला त्याबद्दल तुमचं सगळ्याचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. काही विचार केला सर?
सर, तुम्ही जे म्हणाले एक हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे किंवा भ्रष्टाचार झालेला आहे, तर नेमकं कोणतं कोणतं आहे? म्हणजे वर्ष किती आहे, किती वर्षापूर्वीच आहे ते?
रस्ते सहा वर्षामध्ये सहा वर्षामध्ये एवढे पैसे मंजूर झाले सहा वर्षामध्ये.
सहा वर्षामध्ये म्हणजे भ्रष्टाचार झाला म्हणजे तुम्हाला कधी माहिती मिळाली?
नाही, माहिती काय झालं, टप्प्याटप्प्याने हे खर्च होत असतो, एकदाच काही खर्च होत नाही. एक काम मंजूर केलं तर दोन वर्ष लागते आणि काम केलं उखडलं याला पाच सहा महिने वेळ लागतो, लगेच भ्रष्टाचार म्हणतात नाही. जसे की आता हा रस्ता झाला मोरेगाव, आता अजून चार महिने रस्ता उखडून गेला, आता माहीत झाला आपला रस्ता उखडला. थोडाफार ठीक आहे, खड्डे पडले आपण समजू शकू ना, चला खड्डे पडले आपण समजू शकतो, पण खड्डे नाही तिथं रस्ता राहिला नाही. आता जिंतूर शहराचं सांगतो,
महायुतीमध्ये घटक पक्ष आपके ऊपर दबाव आहे ना.
जिंतूर शहर में घटक पक्ष नहीं, यहाँ भाजपा अपना कोई संबंध नहीं. कल भी जाहिर किया मैंने, भाजपा के साथ हम लड़ने वाले नहीं है,
नगर पालिका चुनाव लीडर ही कर रहे क्या
स्वतंत्र लढणार. भाजप सोडून आम्ही कोणाचं युती करू, भाजप सोडून आम्ही करणार. इथे इथे नाही आमच्या मतदारसंघात.
सर, आपण आपण उल्लेख केला जिंतूर येथील रस्त्याचा, त्याचबरोबर मानकेश्वर ते वझर आणि बोरसी कौला असे विविध रस्ते आहेत. सोशल मीडियावर ज्यावेळेला ह्या बाबतीची चर्चा होते त्यावेळेला असं आवर्जून लोक बोलत आहेत, सामान्य लोक बोलत आहेत, हे या रस्त्यावरती विरोधक पण बोलत नाही, सामाजिक कार्यकर्ते पण बोलत नाही, काही सामाजिक संघटनांनी आंदोलन केलं केलं, पण त्याला कुठेतरी फुलस्टॉप टाकण्यासाठी माजी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही लोकप्रतिनिधी नसतात, नेते म्हणून काम करते आंदोलन.
काय झालं, आंदोलन केव्हा केलं पाहिजे की एखादी चूक झाल्यानंतर त्याच्यामध्ये खरोखर भ्रष्टाचार झाला का, याच्यामध्ये काही करप्शन झालं का, विनाकारण आरोप चुकीचं करणं त्या ठिकाणी योग्य नसते. थोडासा अभ्यास करून सगळ्या माहिती घेऊन त्याच्या भागातल्या लोकांशी चर्चा करून काय नेमकं घडलं, काय चुकलं, किती रस्त्यावर खर्च झाला याची माहिती यायला किमान दोन दोन तीन तीन महिने लागतात. कुठलं डिपार्टमेंट सहजासहजी कोणती माहिती देत नाही. एखादा आपण माहिती अधिकार दिला तर त्याला दीड तीन महिने माहिती द्यायला लागतो. त्याच्यामुळं ही सगळी माहिती संकलन करायला आम्हाला दोन तीन महिने वेळ लागला. परंतु कागदपत्र आम्ही वारंवार तक्रारी दिल्या डिपार्टमेंट, हे जिंतूर येथे रस्ता असेल, मानकेश्वर बामणी वगैरे रस्ता असेल, हे काय त्याच्यामध्ये दोन तीन रस्त्याचे उल्लेख आहे, त्याच्या वारंवार तक्रारी आपण देखील केल्या. क्वालिटी कंट्रोलवर केली, मुख्यमंत्र्याकडे केली, गडकरी साहेबांकडे केली, बांधकाम मंत्र्यांकडे केली, म्हणजे तक्रारी केली अशा तर भाग नाही केलं पाहिजे.
Audio Jungle. Audio Jungle.